चपाती आहे, भात आहे, बांगडा मच्छी आहे, ती छानपैकी फ्राय केलेली आहे. हे बघा, कांदा आहे. हा संपूर्ण मच्छी फ्रायची थाळी, बांगडा मच्छी फ्रायची थाळी छानपैकी तयार झालेली आहे. नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. Shri Swami Samarth bless you, thank you. आज आमच्या घरी पाहुणे येणार आहे. आदल्या दिवशीच कळवलेलं की उद्या आम्ही येतो, तर त्यांच्यासाठी काय बरं बनवायचं हा प्रश्न पडलेला. आदल्या दिवशी मला सांगितलेलं म्हणजे गुरुवारी, तर दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, तर चला तर मग नॉनव्हेज करूया. तर मी आदल्या दिवशी मच्छी मी घेऊन आणलेली, बांगडा मच्छी घेऊन आलेली. तर आदल्या दिवशी मी तयारी करून ठेवलेली, ते मी तुम्हाला सांगते. बस अगोदर म्हणजे पूर्व तयारी करून ठेवायची, म्हणजे आपल्याला गडबड होणार नाही आणि टाईमही वाचेल, म्हणजे आपण पाहुण्यांना सुद्धा टाईम देता येईल. तर मी पूर्वतयारी म्हणजे अशी केलेली की मच्छी मार्केटमधून आणल्यानंतर छानपैकी स्वच्छ केली, स्वच्छ धुवून घेतली आणि मीठ मसाला लावून ठेवली आणि फ्रीझरमध्ये ठेवून दिली. कोळंबीसुद्धा छानपैकी धुवून फ्रीझरमध्ये ठेवली. अशी मी कोळंबीचं साराचं वाटण तयार करून ठेवलेलं, त्यामुळे दुसऱ्या दिवशी मला लगेचच कोळंबीच्या साराची फोडणी करायला एकदम इझी पडलं. तर मी अशी पूर्वतयारी करून ठेवली आणि दुसऱ्या दिवशी मी मच्छी फ्राय केली, कोळंबीचं फोडणी घातली, चपाती केली, भात केला ताजा ताजा. त्यामुळे माझा झटपट असा मेनू तयार झाला, तो म्हणजे मच्छी फ्राय, बांगडा मच्छी फ्राय. मी बांगडा घेतलेला आहे, 6 बांगडे घेतलेले, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे, पूर्णपणे घाण काढलेली आहे. आता मी लिंबू घालणार आहे. सर्वात प्रथम अर्धा लिंबू बस होतो. आता मसाल्यामध्ये मालवणी मसाला घालणार आहे, 1 चमचा, अजून अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहे, अर्धा चमचा हळद पाव चमचा, थोडासा गरम मसाला घालणार आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी 1 चमचा आणि अर्धा घालत आहे. टोटल आगूळ आहे, हे गावठी आगूळ आहे, गावावरून आणलेलं आहे, ते मी घालत आहे. 2 टेबलस्पून घाला. जर तुमच्याकडे आगूळ नसेल तर कोकमं थोडा वेळ पाण्यात भिजवा आणि त्याचा रस तुम्ही मच्छीमध्ये घालू शकता. आता सर्व काही मसाले मच्छीला आपण लावून घेऊया. तुम्ही बघू शकतात सर्व मसाले मच्छीना लावलेले आहे बांगडा फिशला. आता मी थोड्या वेळसाठी फ्रीजमध्ये मी ठेवून देते. शंकेश्वरी मिरची घेतलेली आहे, हे बघा. धने घालत आहे, पाणी घालून थोड्या वेळसाठी मिरच्या पाण्यामध्ये भिजवणार आहे. कोळंबीच्या सारासाठी साहित्य सांगत आहे. मी अर्धा नारळ, ओलं खोबरं घेतलेलं आहे, विळीने किसलेलं आहे. एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला, तो उभा कापलेला आहे. 7 ते 8 लसूण घेतलेल्या आणि 1 इंच आलं त्याचे असे तुकडे केलेले आहेत बारीक. आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे पिकलेला, तेही उभे कापलेले आहेत. आणि मगाशी मी तुम्हाला दाखवलं शंकेश्वरी मिरची भिजत घातलेली, ती छानपैकी भिजलेली आहे. धने आणि शंकेश्वरी मिरची, थोडं खोबरं घालते. दोनदा मी ग्राइंड करणार आहे मच्छीचं सार. कांदा घालत आहे थोडा, थोडं लसूण पाकळ्या आणि आलं. आता शंकेश्वरी मिरची घालत आहे, थोडेसे धने, हळद घालत आहे, पाणी घालायचं आहे गरजेनुसार आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. तिच्या सारासाठी वाटण आपलं तयार झालेलं आहे, एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे, जरा पण जाड असं ठेवलेलं नाही आहे. कोळंबीचा एक वाटा मी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पूर्णपणे आतमधला काळा दोरा असतो तोही काढलेला आहे. 2 ते 3 वेळा पाण्याने चांगलं धुतलेलं आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मातीच्या भांड्यामध्ये मी कोळंबीचं सार बनवणार आहे. माझ्याकडे मातीचं भांडं आहे. मी स्लो गॅसवर मातीचं भांडं गरम करत ठेवलेलं आहे. पळीभर तेल घालत आहे. तेल चांगलं गरम होऊ दे. चांगलं गरम झालेलं आहे. मी आता कांदा घालत आहे. अर्धा कांदा घेतलेला आहे, तोही बारीक चिरलेला आहे. कांदा आपण फ्राय करून घेऊया. आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे, सगळं घालायचं आहे. आता पाणी घालत आहे. तांब्याभर पाणी घेतलेलं आहे. अजून पाणी लागेल कारण का खोबरा आहे तर घट्टपणा येतोच. तर ढवळून घेऊया. स्लो गॅसवरच आपल्याला कोळंबीचं सार उकळून घ्यायचं आहे. हलकी उकळ आली तर मग आपण कोकम घालूया. पण मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला स्लोच गॅसवर उकळ करायची आहे, फास्ट करायचं नाही, नाहीतर भांडं तुटून जाईल. आता मी थोडासा कढीपत्ता घालणार आहे. असा वरून घातला तरीही छान लागतो. असे 2 तुकडे करा.
असे घाला किंवा फोडणीला घालू शकतात कढीपत्ता. आता ढवळून घेऊया. थोडीशी उकळ आल्यामुळे मी कोकम घालत आहे. कोकमाचे 2 तुकडे करायचे, 4 ते 5 कोकम घ्या. सगळी कोकमाचे तुकडे केलेले आहेत 2, आता ते मी घालत आहे. आणि कोळंबीचा 1 वाटा मी घालत आहे. थोडीशी उकळ आली की कोळंबी घालायची. चवीनुसार मीठ घालायचं आहे. ढवळून घेऊया. आता स्लो गॅसवर कोळंबीचं सार चांगलं उकळ येऊ दे. तुम्ही बघू शकतात हलकीशी उकळ आलेली आहे आणि कोळंबीच्या साराला छानपैकी कलर आलेला आहे, जसा पाहिजे तसा. आता ढवळून घेते. स्लो गॅसवर आपल्याला कोळंबी चांगली शिजवून घ्यायची आहे. मातीचं भांडं आहे त्यामुळे थोडासा वेळ लागतो ॲज कम्पेअर टू आपल्या नॉर्मल भांड्यामध्ये, पण चव छान लागते. आता मी झाकण ठेवते. आता आपण झाकण काढूया. तुम्ही बघू शकतात छानपैकी उकळ आलेली आहे. आपली कोळंबी छानपैकी शिजलेली आहे, गरम आहे आणि एकदम हे बघा एकदम सहजपणे तुटत आहे. कोळंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही. हे बघा, आता आपण वरून कोथिंबीर घालूया. गॅस बंद करूया. आपले तयार झालं कोळंबीचं सार. जर तुम्हाला बटाटा घालायचा असेल ह्याच्यामध्ये, जर तुम्ही घालू शकता. कोळंबीच्या ऐवजी तुम्ही बांगडा टाकलात सारामध्ये तरी छान लागेल. भात लावून घेऊया. टोटल मी सांगते मी किती घेतलेले आहेत तांदूळ. टोटल 2.5 पेला तांदूळ घेतलेले आहेत. आज पाहुणे येणार आहेत तर त्यासाठी मी भात 2.5 पेला घेतलेला आहे. टिफिनला सुद्धा होईल आणि घरी पण यूज होईल, त्यासाठी मी 2.5 पेला तांदूळ घेतलेला आहे. चपाती सुद्धा आहे, त्यामुळे मग भाताचं प्रमाण, तांदळाचं प्रमाण मी 2.5 घेतलेलं आहे. पाणी घालून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी पाणी घालते. 2.5 पेला तांदूळ घेतलेले आहेत, तर हे 2 पेला आणि हा अर्धा, तर एवढं प्रमाण एकदम बरोबर आहे.
हे बघा, म्हणजे माझ्या या इथपर्यंत मी पाणी घेतलेलं आहे. हे एक टापमारी, हा 2 टापमारी आणि हा अडीच, म्हणजे टोटल अडीच पेला तांदूळ घेतलेले, तिथपर्यंत पाणी घेतलेलं आहे. थोडंसं नावाला पाणी कमी करते, कारण का पाणी बाहेर येऊ नये म्हणून. आता झाकण लावते. रब्बर लावलेला आहे, शिट्टीसुद्धा लावलेली आहे. तर गॅस चालू करते. कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेते, म्हणजे भात चांगला शिजेल. मच्छी फ्राय करायची आहे, त्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे हाफ कप, पाव कप रवा घेतलेला आहे. हा मीडियम बारीक असा रवा आहे. आपल्याला मसाले घालायचे आहेत. मी मालवणी मसाला घालत आहे एक छोटा चमचा, एक छोटा चमचा लाल तिखट घालत आहे, थोडीशी हळद, मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, मच्छी कोटिंग करताना सारण आपण मसाला घालतानाही मीठ घातलेलं आहे, अंदाजे घाला मीठ. आपण मिक्स करून घेऊया. मच्छीसुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवलेली थोड्या वेळेसाठी, तीही एकदम बरोबर मसाला छानपैकी लागलेला आहे. आता आपण या पिठामध्ये आपल्याला लावायचं आहे, अगदी या प्रकारे चांगलं डीप करा, त्यामुळे आपली मच्छी छानपैकी कुरकुरीत होईल. तांदळाचं पीठ नक्की वापरा आणि रवा, कारण का मच्छीचं वरचं कवच असतं ते एकदम कुरकुरीत होईल. हे बघा, छानपैकी कोटिंग लागलेलं आहे. तेल घालायचं आहे. तवा मी ऑलरेडी गरम करत ठेवलेला आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे. मच्छी फ्राय करणार आहे. आता दुसरी मच्छी सुद्धा घालत आहे, थोडीशी सरकवते. हे बघा, आता स्लोच गॅसवर आपल्याला बांगडा छानपैकी फ्राय करायचा आहे. खालची बाजू छानपैकी भाजून घेऊया. आता आपण पलटून घेऊया बांगडा. मी 2 चमच्याचा वापर केलेला आहे. हे बघा, हलकसा ब्राउनिश झालेला आहे. दुसराही बांगडा आपण पलटून घेऊया. तेल आहे, एक्स्ट्रा तेल घालायची गरज नाही आहे. आता खालची बाजू छानपैकी फ्राय करून घेऊया. 7-8 मिनिटांनी मी मच्छी आता परत पलटून घेणार आहे. हे बघा, छानपैकी कलर आलेला आहे.
आता खालची बाजू एखाद सेकंद आपण फ्राय करून घेऊया. आता आपण पलटून घेऊया. हे बघा, मस्तपैकी कवर झाले, कडक आहे, म्हणजे आपण समजून जायचं की आपली मच्छी छानपैकी फ्राय झालेली आहे. जर जर जरा जरा नरम वाटली तर पुन्हा थोड्या सेकंदासाठी फ्राय करून घ्यायचं. आता परत पुन्हा आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. खालची बाजूसुद्धा छानपैकी फ्राय झालेली आहे. आता मी हा बांगडा असा उभा करणार आहे, कारण का हा भाग शिजायला पाहिजे, फ्राय केला पाहिजे, म्हणून अगदी अलगद असा आपल्याला ठेवायचा आहे. त्यामुळे सगळीकडून आपला बांगडा छानपैकी फ्राय होईल. 4 ते 5 मिनिटांसाठी मी मच्छी फ्राय करत ठेवलेली, छानपैकी भाजली गेलेली आहे. तुम्हाला मी दाखवते. वरून पण छानपैकी क्रिस्पी झालेली आहे आणि हा भाग सुद्धाही छानपैकी लालूच झालेला आहे. तर आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. टिश्यू पेपर ठेवलेला आहे. हे बघा, मस्तपैकी फ्राय झालेली आहे. तर मी प्रथम भात सर्व करून घेते. कोळंबीचा रस्सा आहे, छानपैकी झालेला आहे. कांदा ठेवत आहे. फ्राय केलेली मच्छी मस्तपैकी फ्राय झालेली आहे, सगळीकडून फ्राय झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता चपाती सर्व करून घेते. आपलं संपूर्ण ताट तयार झालेलं आहे.
तर संपूर्ण मेनू तयार झालेला आहे पाहुण्यांसाठी. तुम्हाला संपूर्ण बांगडा मच्छी फ्रायची थाळी आवडल्यास तर तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि येत्या रविवारी किंवा आज शुक्रवारीसुद्धा तुम्ही ही मच्छी फ्राय करू शकतात. अगदी मालवणी पद्धतीने सहज सोप्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवलेली आहे. Thank you.